तुम्हाला माहिती आहे का की टोमॅटो, बटाटे, मिरची, फुलकोबी ज्याला आपण फ्लावर म्हणतो, पत्ताकोबी, शिमला मिरची, मक्का, भेंडी, गाजर, लसूण, पालक आणि ब्रॉकली यापैकी कोणतीच भाजी ही भारतीय नाहीये? मी चॅलेंज करू शकते की भारतीय नागरिकांपैकी 10% पेक्षा कमी लोकांना या संदर्भातील माहिती असेल. बरं, जर या भाज्या भारतीय नाहीत तर मग कुठल्या आहेत? चला तर मग पटकन जाणून घेऊयात. टोमॅटो, बटाटे आणि मिरचीचं उत्पन्न दक्षिण अमेरिकेत घेण्यात येतं. पत्ताकोबीची उत्पत्ती युरोपमध्ये झाली. शिमला मिरचीची सुद्धा उत्पत्ती भारतातील नसून दक्षिण अमेरिकेत झाली. यासोबतच मका ज्याला आपण कणीस म्हणतो ते मेक्सिकोतून भारतात आलं. भेंडी आली आफ्रिकेच्या इरिट्रिया आणि सुदान प्रदेशातून. नंतर भेंडीचं उत्पन्न इजिप्तमध्येही घ्यायला सुरुवात झाली आणि मग भेंडी आली भारतात. गाजर आपल्याकडे अफगाणिस्तान आणि इराणमधून आलं. लसूण आला मध्य आशिया आणि दक्षिण आशियातून. पालकची उत्पत्ती प्राचीन पर्शिया म्हणजेच आधुनिक काळातील इराणमध्ये झाली आणि नंतर भारतात लागवड करण्यास सुरुवात झाली. ब्रॉकली मूळ भूमध्यसागरीय प्रदेशातून आली. तुम्हाला या संदर्भात माहिती होतं का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यासोबतच the Kiran शोला सबस्क्राईब करायला विसरू नका.